हाय, नमस्कार. तर आजपासून एक नवीन काहीतरी करायचं म्हणून तर आम्ही करायला चाललो आहे. आम्ही चाललो आहे आता मराठी शाळेमध्ये आमच्या. तर अशी एक इच्छा आहे की मराठी शाळेत अंगणवाडीमध्ये आमच्या शिक्षिका रिटायर झाल्या आहेत, त्यामुळे शिक्षक कोण नाही. माझी मम्मी तिथे आहे मदतनीस म्हणून, तर ती आता शिक्षिका आणि मदतनीस या दोन्ही कामं करते. तर मी पण जातो कामाला लोट्यामध्ये, तर मला सुट्टी असते मंडेची. त्यामुळे आम्ही असं ठरवलं आहे की प्रत्येक मंडेला जाऊन पोरांना शिकवायचं, शाळेमध्ये पोरांसोबत राहायचं, असा एक उपक्रम करायचा. त्यासाठी आम्ही मराठी शाळेमध्ये चाललो आहोत. बघूया पुढे. मराठी शाळा नवीनच, फर्स्ट टाईम आम्ही काहीतरी करायला चाललो आहे. कॅमेऱ्यासमोर बोलायची पहिली सवयी नाही आहे, डेअरिंग पण नाही आहे.
डेअरिंग होत नाही.
आणि माझ्यासोबत आहे सनी, अक्षय. बघू आता पुढे काय होतं आहे. तुमचा सपोर्ट कायम राहू द्या आमच्यासोबत. तर आलो आहे आता आपण शाळेजवळ. बघूया आता शाळेत जाऊन. खूप दिवसांनी शाळेमध्ये आलेलो आहे. ते समोरच इथे रसालगड आहे, पूर्ण धुका आहे, त्यामुळे काही दिसत नाही नीट. आणि ही आपली रसालगडच्या पायथ्याशीच शाळा, जीप पूर्ण प्राथमिक शाळा चाटव. आता जाऊया आपण शाळेमध्ये, बघूया पुढे काय.
फोन माझा उचलत.
अरे परिपाठाची होते तिकडे पोरं असतात ना.
बघू जा घड्याळ, बघू दे रे. कोणी दिला? अहो, घालतोय.
कुठला घेतला?
तुझं नाव सांग.
आता आम्ही आलो आहे मराठी शाळेमध्ये. इथे किती 7 पोरं आहेत फक्त आमच्या मराठी शाळेमध्ये.
हो, संजयचा.
त्यातील आज 1 2 3 4 5 जणं फक्त आलेले आहेत.
संजयचा आहे.
तर आपण आज यांच्यासोबत जरा टाईम स्पेंड करणार आहोत. बघूया. लागले ना?
थांब ना.
हा, तर यांची हे नावं सांगा रे एकमेका.
बाबू, नाव सांग.
हा, अरे नाव सांग जरा आता तुला. मोठ्या मोठ्याने तिथं बघ.
इकडे बघून सांग, फोनकडे बघून सांग.
हा, मोठ्याने सांग. माझा आवाज येतो.
माझे नाव आरुष संदीप बसले. गाव टाटा, पोस्ट आंबोली,
आम्ही फोन केली नाही गेलो.
हा,
तालुका खेड, राज्य महाराष्ट्र, देश महाराष्ट्र,
मोठ्याने सांगायचा.
लाईट नाही का?
खंड आशिया, शाळेचे मंगळवार.
काय नाही ना.
ठीक.
माझे नाव आरोही आणि शिर्के, गाव सातारा, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, राज्य महाराष्ट्र, खंडाच्या शाळेचे नाव अंगणवाडी.
तुझा
मोरे, मोठ्या मोठ्या.
जोरात जोरात इथं बघून सांग फोनकडे.
आताची घडी घाल नीट.
हा, आणि सांग.
थांब, हे लक्ष दे. हां, बोल. हां, पुढे गाव?
गाव सातारा.
हां, पोस्ट?
पोस्ट?
पोस्ट आंबोली.
तालुका?
खेड.
जिल्हा?
रत्नागिरी.
हा, शाळेचं नाव काय?
अंगणवाडी सातारा.
अंगणवाडी चाटव. हा, तू सांग.
तू सांग.
हात बांधायचे हातात येऊ. हा, मोठ्याने सांग. कोण सांग, कोणाच्या नंबर आलाय? ओवीच्या ना?
हा.
तुम्ही सांगितला.
हा.
ओवी सांग मोठ्याने. मोठ्याने सांग, तू सांगते तर सांगायचं.
मोठ्याने मोठ्याने.
मोठ्याने सांगायचं. माझे नाव सांग.
माझे नाव
इथे इथं बघ, इथं बघ.
हा, मोठ्याने बोलायचं.
हां.
हा, गाव.
गाव सातारा.
हा.
पोस्ट आंबोली.
हां.
तालुका
ती रडायला लागली.
नाही, जिल्हा.
नाही, रडू नकोस. आम्ही खाऊ देणार मग नंतर.
जिल्हा. जिल्हा.
ठीक आहे.
हात खाली, हात खाली.
जिल्हा?
परत सांग थांब, परत सांग.
जिल्हा.
हा.
मोठ्याने मग हात नाही वर घ्यायचं, हात इथेच ठेवायचं. हा, परत सांग, नाही मारेन मी. तू जागे वगैरे ना.
तू बस इथं, आम्ही करतो बरोबर.
हा.
परत सांग. हां,
मोठ्याने एक वेळा कसे पोपटतात, मोठ्याने सांगतात काय आता.
पुढं.
बोलू. हा, ठीक आहे, चल बिवरू त्या पुढच्या जागी.
ठीक आहे, चल तू सांग.
माझे नाव श्रेयस सखाराम नांगरजे, गाव टाटाव, पोस्ट आंबोली,
तालुका.
खंड आशिया,
काय
तालुका.
तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, देश भारत, खंड आशिया. शाळेचे नाव अंगणवाडी आठवत आहे.
राज्य सांगितलं ना त्यांनी.
राज्य कोणतं आहे रे आपला? ए, राज्य कोणतं आहे आपला?
आपलं राज्य कोणतं आहे?
ए, कोण सांगेल तुमच्यात? ए, राज्य कोणतं आहे आपला?
हे राज्य आता सांगितलं ना, नाव सांगते रे. आरोही सांग राज्य.
तू सांग, तू सांग राज्य काय?
इकडं सांग, माझ्याकडे सांग. तू सांग काय राज्य कोणतं आहे?
हा.
महाराष्ट्र.
हा, शाबास.
आणि ते
ही माझी मम्मी संगीता संदीप महादे. पहिले इथे दुसऱ्या बाई होत्या, त्या रिटायर झाल्या आहेत.
किती वाजले इथे?
आता शिक्षक आणि मदतनीस दोन्ही काम तीच करत आहे इथे.
आमच्या घरी पप्पा कुठं असतात? इथेच असतात. हो काय? ए, तू कुठे रे? संजय झाला.
इथला.
पप्पा कुठे आहे तुझे?
इथला.
हा?
इथला.
माहिती आहे. आणि तू बिडातून कसं येतो इकडे? पुढे, इथे पुढे.
घरात आहे माझा पप्पा.
हा, घरात आहे. इथं बस इथं. तू पण ये इथं पुढं. पाटी नाही आणली?
उलटा फिरव, उलटा फिरव.
पाटी कुठं आहे तुझ्याकडे? पाटी आहे की नाही आहे?
आहे, आहे.
हा? तुझ्याकडे आहे पाटी? तुझ्याकडे आहे?
माझ्याकडे पण आहे.
तुझ्याकडे पण आहे ना? हा, ठीक आहे. या, बसा मग. ए, इकडे बारक्या, इथं बस ये. तुझं नाव काय बोलला? नाव काय तुझं?
संजय भोसले.
अरे, तुझं नाव काय? पप्पांचं नाव नाही, तुझं नाव सांग.
हा, घे तुझे घे.
लाडू भोसले.
लाडू?
ए, आरुष आहे, लाडू नाही.
आरुष. आणि आरुष इथे पुढं.
आरुष ह्याचा पण.
कोण?
ह्याचा पण भावाचा.
तुझा भाऊ कितीला आहे? नाही माहिती. ये मग तू इकडे पुढे, पुढे या इकडे पुढे या.
एक पहिलीला आहे.
बाई काय शिकवलं तुम्हाला?
आणि एक सातवीला आहे.
ये इथं पुढं. पुढच्या टायमाला आम्ही तुम्हाला खाऊ घेऊन येऊ, हा?
याचा मोठा भाऊ आता सातवीला आठवीला गेला असेल ना हो?
नक्की. तू म्हणतेस?
गेला.
काय पिता? कसला ज्यूस?
आंब्याचा.
आंब्याचा ज्यूस आणू. अजून तू?
खाऊ पण.
तुला काय आवडतं? काय खाऊ?
कारण अजून मला पण आहे.
मला चोको.
हा?
कारण आवाज मला पण.
नाही सर, आतमध्ये गेलो.
मला चोको.
ते काय?
हा?
मला चोको.
काय चोकोबार?
होय.
आणि तुला? इकडे तू कसला वॉच आणलाय बघू दे मला. हे कुणी घेतलं ना तुला? कुणी दिला ना रे तुला?
पप्पानी.
घे. हा, मी दाखवणार तुला. माहिती आहे एक आणि दोन किती? हे बघ, हे दाखव, हे काढू दे तुला पेन्सिल. हे किती? हे किती माहिती आहे तुला? माहिती आहे? ए, तुला माहिती आहे? तुला पण नाही माहिती? तुला माहिती आहे हे किती?
होय.
किती सांग. हे बघ.
18 22.
हा?
18 22.
नाही नाही, बरोबर आहे. परत परत 10 नंतर पुढं बोल. 10च्या पुढं माहिती आहे तुला? 10च्या पुढं काय येतो? नंतर काय येतो?
काय माहिती?
10च्या नंतर काय येतो?
11 म्हणाल.
एक दोन असं बोल.
एक.
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा. हा, त्याच्या पुढं बघ तिथं, बघून बोल. नंतर काय येतं? इथं बसून बोल. हा, बोल बोल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
10 पर्यंत शिकवलेलं आहे तुम्हाला ना? 10च्या पुढचं नाही माहिती ना? हा, ठीक.
तुम्ही गाणी कोणती कोणती बोलताय रे? हे इकडे तू ठेव आता. आता जरा मजा करायची आजचा दिवस, एक दिवस आठवड्यातून. मी येणार दररोज सोमवारी इथं. येऊ ना? येऊ ना? येऊ ना? नक्की. हा, मजा करायची.
100 पर्यंत अंक आहे.
येऊ ना रे आरुष?
होय.
सोमवारचा
होय.
आरुष, आरुष मांडी घाल बसायचं.
मजा करायची आपण, मज्जा करायची.
आरुष, ए आरुष, आरुष मांडी घाल.
मांडी घाल, मांडी घालून बस.
हा.
हा, ये अंकल दाखव.
100 पर्यंत तर आहे.
हा,
कुठे?
हे बघ, हे बघ इथं आहे.
बघ, तो वॉच घेतो, याला तोडतील नाही तर.
हे थांब, वॉच ठेव. आता आपल्याला अभ्यास करायचा, हे नंतर बघायचा. हे तू वॉच बॅगेत ठेव, बॅगेत ना, नंतर घालायचा.
याला इकडून ठेव, याला इकडे.
देव हातात सारखं देव पेटतो मग तो, मग मी नंतर आपण घालूया.
ए त्यांना काय शिकवायचं?
मी दोन बोललो ना.
हा थांब थांब, याला सांगू दे. हे किती आहे? हे किती आहे?
मला काय माहित.
मग तुला अजून माहिती नाही.
बघ ना, बघ, लक्ष दे, लक्ष.
तू कधीपासून शाळेत यायला लागला?
आता या वर्षी झाले.
यावर्षी झाला?
हो, पहिलीला.
म्हणजे आता ते किती दिवस झाले? 5-6 दिवस.
ती झाले मे महिन्यापासून येते आता.
मे महिन्यापासून येतो.
होय.
हा ठीक आहे, शिकशील. मी येईन तुला शिकवायला. शिकशील ना?
होय. मी पण मे महिन्यापासून.
नक्की?
हा, हुशार आहे.
हा हा
मी पहिले ह्या शाळेत होतो.
हा.
मी डायरेक्ट मुंबईला.
मग मुंबईवरून इकडे आला? तुमच्या बिडातली शाळा बंद झाली?
हा.
बिडातली शाळा चालू आहे, पण पप्पांनी, बाबा बोलत होते बिडातल्या शाळेत टाका.
हा हा हा
पप्पा बोलले की त्या शाळेत टाका.
हा, इथं चला सांग, तू बोल. चल, एक एक बोलायचा, पहिला तू बोल.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 12.
नाही, 10 नंतर 10 पर्यंत तुम्हाला शिकवले, 10च्या पुढे अजून शिकवले नाही ना?
मला मला पुढे पुढची येतात.
हा, मग हे सांग बघू. 10 नंतर.
मी पण लिहितो.
हा, 10 नंतर काय पण याला काय बोलतात? एकावर एक किती?
एकावर एक 11.
11.
मोठ्याने बोलतो, मोठा कसा आवाज बोलताय तुम्ही?
आवाज यायला पाहिजे. आवाज येणार ना?
हा, बोला. चिमणी
ए तू पण हे ठेव. आवाज येणार ना? तुला पाठ आहे ना चिमणी चिमणी पाखरं?
ए अलका, अलका नाही, हिला पाट्या आणि मला
नक्की.
हा,
आणि हिला
हिला तो येईल ना.
हाय पाठ आहे ते बोलतात.
नाही
ए बोला रे, ए बोला बोला लवकर.
नाही पाठ? हा, ते बोलतील, बोलणार ना? हा,
अरे
कोण कोण?
कोण रे? चिमणी.
चिमणी.
हा बोला मोठ्याने.
हा, पुढं संपला.
तुमचा आवाजच येत नाही. रोज कसा आवाज येतो रे?
बोला मग पुढं.
अजून बोला.
हे मोठे आहे, तुझा आवाज आला पाहिजे.
चिमणी पाखर जमनी अंगणी, अभ्यासाच्या खेळामध्ये गेली रंगुनी.
हे जवळून घे जरा हे. जवळून घे जरा असं मस्त हे.
माझा करता
नाही, दुसरा. ए, रंग माझा.
बोल.
मोठ्याने उभी राहा, उभी राहा बोल. नाच असं. ए, तसं शिकवलंय तसं. उठ, राहू दे, उठ, उठ, उठ.
नाचतेस तू आता? येतो तुला?
नाही, हो, बोलते, हो, बोलते.
येतो?
हा.
बोल, नाचशील तसा?
हो.
नाही का हो?
हो, ये.
हो का नाही? हो का नाही सांग. नाही, माझं बसून बोलला, बसून बोलशील ना? फ्लॅश कशाला चालू ठेवले त्याच्यामध्ये भीतर.
हा, बोल चल.
बसून बोलशील ना?
बोल, बघूया.
बोलशील ना बसून? हा, बोल.
मोठ्याने बोल, आवाज यायला पाहिजे चांगला.
बोल.
चिमणी चिमणी पाखर जमनी अंगणी, अभ्यासाच्या खेळामध्ये गेली रंगुनी. रंग
हे कुत्ते बघ.
ए गप.
ओरडतो मी चिव चिव, मलका पाहुणी कोण? चिमणी. चिमणी पाखर जमनी अंगणी, अभ्यासाच्या खेळामध्ये गेली रंगुनी. रंग माझा करडा
काळा. काळा.
थांब ना, तू बोलू दे ना.
एकच काय बोलते?
काळा, ओरडतो मी काव काव, मलका पाहुणी कोण?
हा.
कावळा.
झाला?
हे काय काय देते बनवलेले साबणाचे फुगे.
छोटे गेले.
मागे.
छोटे गेले, छोटे गेले.
छोटे गेले.
पुढे. ते साबणाचे मोठे गेले पुढं आणि छोटे गेले मागे.
माझे फुगे.
एक फुगा आहा आहा, एक फुगा आहा आहा, एक फुगा आईच्या चेहऱ्यावर बसला, बाबांच्या जवळ बसला.
जाऊ दे, थांब.
ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा,
पाऊस आला मोठा, एक एक सरी, माझे फुटके भरी, सर आले धावून, फडके गेले वाहून.
हे तू बोल. जोरात. तू काय सारखं लाडू लाडू बोलतोय?
ए, ऊपर पंखा. ए ए, ऊपर पंखा बोला रे, ऊपर पंखा.
खडू खातोस तू?
ए.
खडू नाही खायचा.
ए, ऊपर पंखा बोला, ऊपर पंखा चलता है.
ते तुझं तू पण बोलायचं असं बस. ऊपर पंखा चालते जो पाठ आहे, ऊपर पंखा चलता है, पाठ आहे का?
जाओ. ए, चिमूचं पिल्लू शाळेत
हा, मग तू पण बोलायचं.
चिऊचं पिल्लू शाळेत गेलं, पाटी पेन्सिल विसरून आलं. कावळे गुरुजी रागवले, काव काव करत ओरडले. चिऊ म्हणे, झालं काय?
8, 9, 10.
हा, हे तू बोला.
कडक पण पाहिजे.
बोल, हे किती आहेत? एक.
एक.
किती आहे?
एक.
किती आहे? नाही, तिला बोलले, तू नाही.
एक.
तुझं झालं ना आता, आता ती बोलणार. हा, किती आहे ते?
एक,
हा, हे किती आहे? एक नंतर किती येतो?
दोन. दोन.
दोन. दोन नंतर किती येतात? तीन.
3,
तीन नंतर किती येतात?
4,
चार. हा, चार नंतर
5,
पाच ना. तू पाच पर्यंत शिक. बोल, एक, दोन,
1, 2,
दोन.
तीन, चार,
3, 4,
चार.
पाच.
पाच.
5.
हा, तू हे घे, पाटी घे तुझी आणि त्याच्यावरती 1 ते 5 पर्यंत अंक लिही.
मी अंक लिहून जा.
नको, दाखव तुझी पाटी कुठे आहे, पाटी दे तुझी.
बाईंकडे मला पाठी.
मम्मी, पाटी दे त्याची.
ठीक आहे.
म्हणजे लय.
मला पण लिहायचं.
हा, काय येतो रे असं विचार.
एक नंतर दोन.
हा, काय येतो?
एक नंतर दोन.
हा, मग हे काय आहे? आता असंच पुढं पुढं काढायचं. दोन काढ. हा हा, मग जा करून ये जा.
हा, जा जा चल.
नीट नीट पेन्सिल नीट पकडायची हातात. पेन्सिल अशी लूज पकडली की मग असं हलतं ते.
पेन्सिल कुठून पडला?
पेन्सिल अशी बघ, हा एक असे लोक टाईट पकडतात सर्व.
हे पेन्सिल, हे पेन्सिल.
हा, ती तुला ठेव, तुला पण शिकवायचं. ये तू जा, लघुला जाऊन ये, तुला शिकवणार मग. कर, दोन काढ. हा, किती आहे? हा, परत पुढं काढ. दररोज काढल्यावरती मग जमणार बरोबर. पेन्सिल आहे बा, पेन्सिल हे बघ.
पाठी पकडायला सांग या हातात.
हा,
या हातानं पण पाठी पकडायला सांग ना दुसऱ्या हातानं.
पेन्सिल अशी पकडायची, हे बघ, इथनं अशी वर काढायची, हा, आणि अशी पकडायची, मग हे बरोबर ना. हा, शाबास. किती? हा, पुढं हे किती?
जागा नाही पुरत.
हे किती पुढं?
जागा नाही पुरत.
किती? हा, नंतर दोन नंतर किती येतं? हा,
माझ्यात पण आहे.
नंतर हा, तू हुशार आहे, तुला माहिती आहे सर्व.
मला मला तर सगळंच माहिती आहे.
पुढं
एक अजून एक भाव आहे.
तुला जेवायला बसायचं ना आता? भूक लागले?
अजून
ए, तुला भूक लागले? तुला डबा घेऊन आला की इथं जेवणार आता? हा, बाई देणार आहे.
व्हिडिओ नाही केला.
जा मग सर्वांनी हात धुवून ये जा, आपण जेवायला बसू. जा जा.
रांगेत जा, रांगेत चालवा.
बॅग कोण ठेवणार तुमची? काय रे?
मग तू काय आणलं डब्यात ग?
ए, तू काय आणलंय डब्यात? हा, तूप आणि भाकरी. आणि तू?
तू पाणी नाही.
हा?
पोला.
पोला आहे, तूप आणि भाकरी आहे ना?
तू पण नाही, साखर साखर.
थांब, ती सांगल काय आहे रे. तूप आणि भाकरी आणली ना? हा, मस्त मस्त. तू पण तूप आणि भाकरी आणले. आणि तू काय आणलंय? तू साखर सोबत खाते?
साखर आणले.
हा, चांगला आहे. तू काय आणलंय? उघडून देऊ तुला?
सोयाबीनची भाजी.
सोयाबीनची काय तर चण्याची आहे. हा, सोयाबीन आहे. सोयाबीन किती भाकरी खातो? अर्धी?
आधी आहे ना.
हा, नाही, एक खातेस ना भाकरी? तू उद्या बातमी एक घेऊन ये. आणि ए, तू किती खातोस? हा, ह्याच्यात ठेव चपाती. बघ अशी. हा, ह्याच्यामध्ये ठेव.
आम्ही
हा, ह्याच्यात ठेव असा. आणि असं असं थोडं थोडं तोडून खायचा असा. हे घे. आवडते नाही भाजी तुला?
आवडते.
हा?
आवडते.
नक्की थोडी थोडी खा. हा, सांडायचं नाही खाली. सांडत नाही ना कोण खाली? कोण सांडतो खाली जेवण? नाही ना? सर्व बरोबर खाता ना? बाई पण देतात जेवायला ना? बाई काय देतात? बाईने काय केले ना विचारा. कुठं आहे मग तो?
आतमध्ये.
मग कधी देणार तो? हा, हे भात किती वाजता येते?
1:30 वाजता.
मग 1:30 वाजता परत आता नाश्ता करून 1:30 वाजता परत जेवता सर्व पोटभर. मजा आहे तुमची रे. दररोज किती रे भात दररोज? मजा आहे, मजा आहे. ए, संपली ही बघ, हिनी संपवला ना डब्बा. परत पुढच्या सोमवारी येणार हा? येऊ ना नक्की? खाऊ घेऊन येणार तुम्हाला.
खाऊ घेऊन या. काय पाहिजे विचार.
येणार ना माझ्यासोबत? काय खाणार तुम्ही? चॉकलेट? चॉकलेट दात खराब होतील.
आणि
हा, आणू तरी पण तुला चोकोबार का चॉकलेट?
चॉकलेट नो.
हा? नाही, सर्वांना आहे ना, सर्वांना भाकरी आणतो, भाकरी आणि भाजी. काय ना, भाकरी आणि भाजी खाशील ना तू? नरम भाकरी. मग चिंगम? चिंगम नाही खायचा.
चिंगम नाही खायचा.
हा हा. हे आंबे संपले काय रे?
इकडे त्याला
आहेत का संपले? संपले? तुमच्याकडे आहे? मग पुढच्या सोमवारी घेऊन येशील ना मला? मी येईन सोमवारी, आंबा घेऊन येईन नक्की. विसरणार नाहीस ना मला? ते बघ, तिकडे जेवणाची सुट्टी झाली वाटते त्या पोरांची.
नाही.
मज्जा आहे ना अंगणवाडीत? मज्जा येते? हे, तुला मज्जा येते?
ती काय नसते मम्मी.
या बाईंचं नाव काय आहे तुमच्या?
हा, आणि ते पहिल्या बाई रिटायर झाले त्यांचं नाव काय होता? त्या सोडून गेल्या ना. हा, शुभांगी बाई, त्या पण चांगल्या होत्या ना? मग त्यांना बोलवत नाही कधी? हा, मग त्यांना बोलायचं. आलेल्या कधी? हा, त्यांना सांगा पुढच्या सोमवारी या काय परत दादा एक येणार आहे. बाईंचा मुलगा येणार आहे सांगायचा. ह्या बाई आहेत ना, यांचा मी मुलगा आहे. मी कोण आहे माहिती आहे? कोण? ह्या बाईंचा मुलगा आहे मी. माहिती होता तुम्हाला? तुला माहिती होता? आधी माहिती होता या बाईंचा मी मुलगा आहे ते? खरं मी यायच्या आधी माहिती होता? तुला माहिती होता? कशाला तुला माहिती होता? फसवतोयस तू. हा, फसवतोयस ना? ए यार खा की. हा, तुला तुकडा करून दे. जाऊ जाऊ का थांबू? थांबू थांबू की जाऊ रे? हा, तुला काय वाटतंय, थांबू की जाऊ? हा, जाऊ. तुला काय वाटतं? थांबू. तुला काय वाटतं? थांबू. तुला काय वाटतं? थांबावं वाटतंय. तुला काय वाटतं, मी थांबू की जाऊ? थांबू नको थांबू? काय करू? तोंडाने बोल तू, तोंडाने सांग. हे बघ इकडे बघ, हे ना इकडे इकडे. हा सांग, थांबू की जाऊ मी? हा जाऊ. पुढच्या सोमवारी येऊ की नको परत? येऊ?
तिला वाचायला सांगू वाटेल.
खाऊ घेऊन ये. तू इथं हुशार आहेस ना एकटी?
तिला वाचायला सांगू.
चला बाय बाय. हे सर्व इकडे आहे, तुम्ही इकडे.
Bye bye.
ए पुढच्या सोमवारी काय काय पाहिजे आपण विचारूया ना. या इकडे.
तिकडे जा, तिकडे जा, मग खाऊ भेटेल.
इथं उभे राहायचं, ते दोघांना जेवू दे. इथं उभे राहायचं. तुला काय पाहिजे पुढच्या सोमवारी?
इकडे इकडे बघ.
असे असे उभे राहा. खाऊ काही चालेल. तुला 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 चॉकलेट. ए तुला ए खाल्लंस तू? नाही खाल्लंस ना?
नाही.
ए डब्बा टाकलास तू? ए हा, जाऊ दे त्याला. चला जातो मी आता. Bye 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 bye. हा पुढच्या सोमवारी, पुढच्या सोमवारी नक्की हा. Bye bye
Bye.
Bye bye. काय तोंडान बोल बाय बाय. हा बाय बाय.
Bye.
ए तू हात मिळव रे, तो हात मिळव. Bye bye.
Bye bye, tata. पुढच्या सोमवारी भेटू काय? अरे बाय बाय.
ही आपली मराठी शाळा, इथूनच आम्ही शिकून बाहेर पडलो. हा आपला व्हिडिओ करणारा सनी खामकर आणि बाजूलाच आमच्या आरोग्य सेवा केंद्र आहे चाटवचं. आणि ही इथे त्या सनीची मम्मी.
आरोग्य सेवा केंद्रामध्ये कामाला आहे. आणि आता तुम्हाला रसालगड मागाशी धुका दिसत होता, आता एकदम क्लिअर दिसेल तुम्हाला. हे बघा, हे समोरच आहे तो रसालगड आणि रसालगडच्या पायथ्याची शाळा, जीप पूर्ण प्राथमिक शाळा चाटव.